शुभ सकाळ मित्रांनो. तर आम्ही चाललेलो आहे आज पिकनिकला. जसं मागच्या वर्षी गेलो लास्ट इयर पण एकविरेला, तसं या वर्षी आता आम्ही जाणार आहे B K water park and resort. तर आता प्लॅनचा नऊ वाजेपर्यंत दिव्या स्टेशनला पोहोचण्याचा होता. रूट वगैरे मी तुम्हाला थोड्या वेळातच सांगतो, म्हणजे सगळं काय असेल ते. बाकी आता आम्ही निघतो आणि आम्ही सर्वात लेट निघालो. बघूया चला. तर मित्रांनो आम्ही निघालेलो दिव्यावरून आता, म्हणजे बसनी वगैरे निघालेलो आणि शिलफाट्याला सोडणार होती बस. तर प्रॉब्लेम असा झाला की मार्केटचा रोड बंद होता त्याच्यामुळे, आणि आम्हाला अर्धवटच उतर उतरवलं खर्डी गावात.
हे बघ किती मोठं स्विमिंग पूल. हे अर्धा वॉटर पार्क इथेच आहे.
तर तिकडून आता आम्ही गुगल मॅपच्या भरोसे आलेलो आणि गुगल मॅपच्या भरोसे बघा कुठलं सामसूम जागेत आलेलो आहे, काय माहित नाही कुठं. पण हायवेवरला चांगला रोड होता, पण शॉर्टकट दाखवलं गुगलनी, चालत चालत
ते बघ तिथं नदी आहे अर्धी. प्रतीक हा क्रॉस हा क्रॉस नाही करतो तर.
अडकलो. तर मित्रांनो बघू शकता आता आम्हाला कुठल्या नदीत सोडले का गटराच्या पाण्यात सोडलेलं माहित नाही, पण पाणी जरा चांगलं दिसतंय, पण खोल आहे सध्या. हे बघा इकडून असं पाणी येतो वाहत वाहत. तर आता आम्हाला इकडे सोडलंय नदीच्या खालून. आता गुगल मॅप कुठं कुठं कळतोय ते कोणाला माहित नाहीये.
पडेल गावला इकडे ना काका, पडेल गावला जायचं रस्ता आहे ना पडले गाव सरळ ना इथून
दादा पडले का? पडले गावात? Thank you. तर बघू शकता गुगल मॅपच्या भरोसे कधी जाऊ नका. मोस्ट ऑफ तरी मी तर म्हणेल असं नाही आहे गुगल मॅपने सांग रस्ता सांगितलं पण परफेक्शन सगळं सांगितलं नाही आहे. लोकेशन
नदी आहे ना सांगितलं.
नदी वगैरे ते दाखवलं नाही, फक्त रोड आहे म्हणून ते दाखवलेलं आहे. हालत खराब केलेली आहे. लय बेकार ॲडव्हेंचर करतो असं वाटतं. आता पावसाळ्यातील दिवस जगतोय मी खरे तर ॲक्च्युली. पण बघू शकता ॲडव्हेंचर आता काय आमचं झालं बघा, एवढं बेकार हालत झाली आहे, पॅन्ट वरती करायला लागले अक्षरशः. तर रुद्रा कसं वाटतं एक्सपिरियन्स? रुद्राची हालत खराब झाली, बाईकवाले बरोबर नेतात. तर बघू ते बघा अशी थोडं बेकार रोड कंडिशन, म्हणजे गावचा रोड आहे त्याच्यामुळे सगळा चिखल. आता सोसायटीत आलोय कुठला काय माहित नाही. मग अशी सोसायटीतून आलो, गुगलने आम्हाला दाखवलं रोड आहे तिकडे, पण सोसायटीमधून आलो.
हे गारगार पाणी होता ना रे, हा मस्त झाला. गारगार होतो अर्धा अर्धा वॉटर पार्कचा एक्सपिरियन्स इथेच घेतलाय.
अर्धा वॉटर इथेच झालं एक्सपिरियन्स.
अर्धा वॉटर पार्कचा एक्सपिरियन्स झालेला आहे इथं.
पूर्ण एकदम पाणी गार होता, गारगार पाणी वाटत होतो.
काय हम्म आता स्वच्छ होता, घाण नव्हतं, मेन मग स्वच्छ होता.
आता पाय गार वाटतात बा. हा वॉटर पार्कचा वॉर्मअप झाला.
हा हा हम्म हा
रिव्हर क्रॉसिंग पण केले, सगळं केलंय. आणि आता बघू शकता इथे स्विमिंग पूल, छोटे छोटे पूल आहेत. म्हणजे आमचा दिवा अर्धा पूल पण आहे, वॉटर पार्क पण आहे.
सही बात आहे. त्यापेक्षा घाटकोपर पण काही कमी नाही आहे.
मग पूर्ण मुंबईमध्येच वॉटर पार्क आहे, अर्धा मुंबई वॉटर पार्कने भरला.
घाटकोपरचे आता खड्डे बुजवलेत बोलून गोष्ट वेगळी आहे.
वॉटरफॉल नको.
तर काय बोलतोयस?
इथं कसं गाड्या फिरवलं रे त्याने?
रुद्राचा बॅड एक्सपिरियन्स गुगल. आता बघा इथं पण रोड कसा आहे.
तिकडून आलो एवढा, आता परत इथे.
साडे पन्नास साडे पन्नास मीटर आहे अजून इकडून.
किती मिनिटं?
अरे नाही तो रस्ता हे कोणी रे गुगलला
मीटर.
बापरे, म्हणजे साडेसहाशे मीटर अजूनचं ट्रॅक राहिलेलं आहे.
बनवलं रे?
तर बघू शकता बघा आता आम्ही परत अजून दुसरा ट्रॅकिंगचा रोड पकडला.
गाडीने जाऊ शकतो तो.
आता इथं बघा हे काय आहे, शेत वगैरे आहेत.
ती आहे वाटतं ती.
तर आता बघा इथं शेती वगैरे मस्तपैकी, पण हिरवं.
ती नाही सगळी.
एक आम्हाला एक वेगळाच एक्सपिरियन्स भेटला. भले ठीक आहे थोडासा त्रास झाला, पण आता एक थोडा वेगळा एक्सपिरियन्स.
ए थांबे, ए व्हॉट्सअप ना, व्हॉट्सअप
आता गुगल मॅपच्या भरोसे आता काय
हे कुठे आपण?
कुठे ते समजा नाही.
हा इकडे का बाहेर चाललोय?
सरळ दाखवलं रस्ता
अरे हा इकडे आहे ना, पण आपण इथे पाहिजे ना. रिलोकेट करतोय बघ, आपण बाहेरच्या साईडला इकडे चाललोय.
कुठे? अरे ते मेन रोड वर ना, तिथं बाहेर ते मेन रोड
रुद्र गेलेला आहे पळत पळत, म्हणजे आता ॲड्रेस विचारायला एक्झॅक्टली काय आहे ते बघू आता, कारण हा पण रोड आम्हाला चुकीचा वाटतोय. म्हणजे एक मॅपमध्ये जरा नीट दाखवत नाही, फ्लक्च्युएट होतोय, त्याच्यामुळे बघू आता. हा मेन रोडला तर पोचलो गावातल्या, इकडून इकडे जायचं की कुठे जायचं ते विचारून बघू. लिटरली सांगतो तुम्हाला, एवढं लवकर निघून आमचा काही फायदा नाही झालेला. म्हणजे ज्या टायमात पोचायचं आहे त्याच टायमात आम्ही ॲक्च्युअलमध्ये पोहोचणार. रोड थोडं लेट झालं, म्हणजे सव्वा दहा इथंच झाले, दहाला रिसॉर्ट ओपन होतं आणि आता आम्हाला झालं सव्वा दहा इथेच चालता चालता. आता अजून तरी किती मिनटं दाखवलं भाऊ?
ते बघ, हा बघ ना दुसरा.
बॅग आहे माझ्याकडे.
फायनली इंतजार की घड़ी खत्म हुई,
पोचलो बाबा, पोचलो पोचलो.
हम लोग पोहोच रहे. आधी उत्साही एक तेवढे मोठे ट्रॅकिंग करून आलो, जवळजवळ तीन किलोमीटर ट्रॅकिंग केली आम्ही लोकांनी, तीन किलोमीटरची ट्रॅकिंग केलेली आहे.
गाव नको बोलू,
खूप खराब जरा एक्सपिरियन्स गेलेला आहे सध्या. फायनली
इसी के साथ हम अपने मकसद की घड़ी पर पहुंच गए हैं.
मेन रोड पे पहुंच गए और
और बीच में पाऊस भी बदा बदा पड़ी.
ये धबधबा धबधबा डाय झाला.
वॉटरफॉल
आता ही आता ही चालली वाटतं.
अरे बाबू तर ह्याच बसने गेला. चौसष्ट चौसष्ट.
हे बघ कडलगाव याच बसने आले.
हा चौसष्ट नंबर, चौसष्ट नंबर पण बस जाते जर तुम्हाला यायचं झालं तर. आणि बीके रिसॉर्टला येण्यासाठी दहा नंबर
अरे म्हणजे पप्पा ह्याच बस इकडनं गेले, ह्या रूटनी.
हो शेट,
बीके रिसॉर्टला जाण्यासाठी किती दहाची बस आहे ना? हा दहाची बस आहे, चौसष्ट नंबर,
चौऱ्याहत्तर.
सॉरी चौऱ्याहत्तर.
आलो आलो मेन रोड हम.
तर बघू शकताय बघा मेन रोड आलेला आहे.
ये कडा चौडे
मेन रोडचं नाव म्हणजे शिलफाटा रोडच पकडा असं आहे रोडचं नाव. आणि इथं चांगला गाड्या वगैरे आहेत. पण आता आमचा सर्वात घाण म्हणजे घाण एक्सपिरियन्स नाही म्हणता येणार, थोडा चांगला पण होता, पण वेळ वाया गेलेला आमचा अक्षरशः. आम्ही बसच्या भरोश्यावर थांबलो आणि ती बस नेमकी भलतंच रूटला गेली. हा तर मी तुम्हाला म्हणतो होतो की तुम्हाला जर बीके वॉटर पार्क अँड रिसॉर्टला यायचं झालं तर बसच्या याच्यावर राहू नका. म्हणजे दहाची एक बस आहे, त्या बसने तुम्ही जाऊ शकता, पण मी तर मग सजेस्ट करेल की रिक्षाने जा, ऑटोने. फिफ्टी फिफ्टी रुपीज होतात, जास्त नाही. तर पोचलो आणि आता फायनल पोचलो आणि माझ्याकडे बॅग आहे त्यामुळे चालायला जरा, रुद्राकडे बॅग प्लस छत्र्या आमच्या दिलेल्या आहेत, त्याच्यामुळे हालत खराब झालेली आहे आमची.
सगळं एक काम करून काय करायचं, उगाचचे त्या बसच्या नादी लागून आले. गुगल मॅप्स तर मेन तर चुकी आहे गुगल मॅप्सची.
हा
एवढा पण शॉर्टकट गरज नव्हती आम्हाला, मेन रोडनं आलं तरी चाललं असतं. एवढा शॉर्टकट
नाही, शॉर्टकट त्यांनी बरोबर सांगितलं, पण एवढा तो खराब रोड होता ते माहीत नव्हतं आम्हाला, अक्षरशः सांगतोय, कारण लय बेकार परिस्थिती झाली आमची आता.
मग ती बघ ती बघ ती बघ ती बघ आपली where is there there is आपण our
हे बघा सगळी माणसं चालली आहेत आपली पुढे पुढे,
ती पब्लिक तिथेच आहे. जस्ट आम्हाला बघतायत
पब्लिक पोचले आराम. बोललो आता आम्ही पोचतो पहिला, कारण तिकीट आम्हाला बुक करायची होती, म्हणजे आम्ही तिकीट बुक करणार होतो वगैरे, त्याच्यामुळे आम्ही पुढे निघालो आणि बसच्या भरोश्यावर थांबलो.
आम्ही एवढं कष्ट करून म्हणून आम्ही लवकर घेतो जरा.
आणि अशी आमची हालत घामाने वगैरे सगळं पावसाळ्यात एकदम गरमीचा आनंद झाला. तर फायनली आम्ही पोहोचलो आहे बीके रिसॉर्टला. लय झंझट, कारण अकरा वाज सव्वा अकरा झाले, लय झंझट. बघू शकता सगळे हाय पब्लिक. तर इथे तुम्ही कपडे घेऊ शकता बघा, कपडे घेण्यासाठी पण तुम्हाला भेटेल. नायलॉनचे जे कपडे नसतील स्लाईडवर असेल. सगळे मंडळी आलेले आहेत. आता किती वाजले? अकरा तेवीस झाले. अक्षरशः आम्हाला इथे येऊन तिकीट काढावी लागली, त्याच्यामुळे जरा लफडी झाली. पण ठीक आहे, आता चला लॉकरचं रेंट वगैरे. चला आता आपण फटाफट टाइम न वेस्ट करता एन्जॉय करायला सुरुवात करूया.
हा.
कुठे गेले ए बरोबर, चला ना. तर मित्रांनो आम्ही फायनली पोहोचलोय. म्हणजे एवढा स्ट्रगल करून पोहोचलोय ना, अक्षरशः लिटरली बेकारवाला स्ट्रगल करून. हे बघा ही वस्तू एक स्लाइड आहे ती बाराच्या नंतर चालू होणार. हे असं वॉटर पार्क, हे आमची सगळी पब्लिक. बघूया आता आपण.
बरे गॉगल कुठे गेला तुझा?
अरे गॉगल कुठे आहे तुझा? अरे गॉगल कुठे आहे? तर बघू शकताय बघा एवढा भारी असा रिसॉर्ट आहे. बाबूदादा आणि लेडीज आमच्या अर्ध्या चेंजिंग करायला गेलेत. तर आता बघूया इथं आम्ही नाश्ता करून मग लगेच चेंजिंग करायला जाऊ. आता तुम्हाला मी दाखवतो नाश्ता वगैरे काय आहे ते कसं आहे ते बघूया आपण. हे बघा चाव्या वगैरे कशा लटकवलेल्या आहेत, हालत बेकार खराब. हे आमचे सगळे पब्लिक. Let's go. बघू शकता इथे गर्दी खूप आहे. आम्हाला म्हणजे मला वाटलं नव्हतं एवढी गर्दी असेल इथे. संडे आहे त्यामुळे गर्दी असेलच, पण मला असं एक्सपेक्टेड नव्हतं की एवढी गर्दी असेल.
सो आता पहिला हँडवॉश. तर बघू शकता नाश्त्यासाठी इथे कांदे पोहे आणि मिसळ पाव अवेलेबल आहे. हे आमचे भुक्कड रुद्रशेठ, पियुष, तसं अरे बाहुली. मिसळ एवढी खारट आहे ना, तर मला बॅड एक्सपिरियन्स भेटलेला आहे इथून फूडच्या बाबतीत तरी, सध्या नाश्त्याच्या बाबतीत. पोहे तरी ठीकठाक आहे, पण मला मिसळ एकदम खारट भेटलेली आहे. तर बीके रिसॉर्टवाल्यांनी याच्यावर विचार केला पाहिजे बस. किती खारट आहे ना, काय तुला काय म्हणजे म्हणायचं काय याच्यावर?
मी रिव्ह्यूज मध्ये ऐकलं होतं की मी, खूप आणि जेवण असतो, पण इथे ते उलटा निघालाय.
उलटा निघालं इथं. वट एवढं खारट आहे ना, कोण खाऊ शकत नाही असं खारट आहे ते. म्हणतात हृदयाला खारट लागलेलं नाहीये.
लागलाय.
सर इथं लॉकरची सोय चांगली आहे जरा बऱ्यापैकी म्हणता येईल, पण लॉकर खूपच छोटे आहेत. बघू शकता लॉकर खूपच छोटे आहेत. जवळजवळ दोन बॅगा असल्या दोन बॅगा फक्त बसू शकतील, बाकी नाही, खूप छोटे आहेत. तर मित्रांनो आम्ही झालेलो आहे मस्त की लाईटची डिग्री वगैरे. मी फोन नाही कॅमेरा घेऊन नाही गेलो पाण्यात. ते आता बघूया आपण एन्जॉय करूया. चला चला, पण कसं वाटतंय तुम्हाला
मजा मजा.
लेझी रिव्हर? हे बघा तिकडे. मम्मी कसं वाटतंय? फर्स्ट टाइम आली मम्मी, कसं वाटतंय? खूप छान. टप्पन बघा, टप्पन नुसता मस्तीखोर. पप्पा उडी मारली इथे लेझी रिव्हर मध्ये जाऊ. तो बघा टप्पन टप्पन. वहिनी फुल मस्ती करते फोट. वहिनी पडलेली आहे धडाम कडची धडाम कडची पडलेली आहे. वन्स मोर वन्स मोर परत कसा वन्स मोर वन्स मोर.
फुल एन्जॉय चाललेली आहे. मी सध्या रिस्क घेऊन आहे बघा, पाण्यात आलेलं आहे. कसं बघू शकताय बघा, मम्मीला पोहता येत नाही तरी मम्मी पोहण्याचा ट्राय करते. तिकडे वय एवढे एवढ्याशा पाण्यात पण पोहायला मजा येते यांना. हे बघा आता बघा लेझी रिव्हर चालू झालेली आहे. परी परी
तुला कसा घेतला, तुला कसा घेतला?
हाय कर. अजून कुठे आपले मेंबर्स?
ना आम्ही पहिलाच फिरलो.
इकडे बघा इकडे.
तर फायनली आता आम्ही जेवायला आलेलो आहे. बघूया आता कसं आहे जेवण, माहीत नाही आता. जसं मिसळ थोडी खारट होती, आता इथं काय फॉल्ट आहे निघतोय नाही माहिती मला. ए कसं आहे जेवण? जेवण कसं आहे? जेवण कसं आहे? बॅड? ओके, काकीचे रिव्ह्यू झाले म्हणजे एकदम खास नाही असं म्हणता येणार. म्हणजे आपला विरारचाच मी तर म्हणेल बेस्ट आहे जेवणाच्या बाबतीत बोललात तर तुम्ही. बाकी बघूया आता मी खाऊन बघतो काय ते. पनीर तर मला जास्त दिसतच नाही, पनीरची भाजी की काय, पनीर तर काय वाटतच नाही. बीके रिसॉर्टवाले खाण्याकडे लक्ष द्या, स्लाइड्स मस्त आहेत पण खाण्याकडे लक्ष द्या तुम्ही. तर जेवण मी जेवलोय, म्हणजे बघितलं भाजी ठीक आहे, फक्त पनीरचा भाजी थोडा चिली फ्लेक्स जास्त टाकलाय आणि मिरची जास्त टाकलेली आहे. बाकी ठीक आहे, ठीकठाक आहे म्हणेल, तेवढं हे नाही आहे पनीरची भाजी, not bad. चला बाकीचे पण जेवत आहेत. चाऊमिन आहे तर चायनीज पण आहे तिकडे, आम्ही ते पण घेणार, ते पण दाखवतो मी कसं आहे ते. चायनीज पण दाखवतो तुम्हाला कसं आहे वगैरे ओके ते. आता बघू आता कसं आहे, ठीक आहे का जेवण कसं आहे?
हा ओके, मस्त आहे. फक्त पनीरची भाजी जरा मिरची जास्त.
अच्छा, आवडला ना पण? ओके. रुद्रा, इथे एक मोठी स्लाइड वगैरे आहे, बट आता आम्ही तिकडे फोन नाही घेऊन जात कारण मी तेवढं सध्या रिस्क नाही घेत. बट एक एन्जॉयमेंट मस्त चाललेलं आहे. जगदीश दादा आलेले आहे. जगदीश दादा जा जा खाली जा, ते बघ
मध्ये कशाला गेलेला तो?
काय
ट्यूब मध्ये कशाला गेलेला?
अरे मजा आलेली, जा जा. हा जगदीश दादा इथं पोहतोय, येतोय. कुठे गेला भाऊ? आलेले. ए रुद्रा लवकर ये. ए आलेले आहेत दोघं जण तिकडे, दोघं जण मागे आलेले आहेत. या लवकर या, लवकर या. इथं बाबू दादा एकटाच आलेला आहे. बघू शकता काय वस्ती चालली, टप्पलची आली दादाची, टप्पलला बुडवलेला आहे. एवढं पप्पा पण फुल एन्जॉय करता दिसत आहे आता.
तर आता आम्ही निघालेलो आहे फायनली. सगळ्यांचे थकलेले चेहरे बघू शकता तुम्ही, बघा सगळे मागे दिसतात थकलेले चेहरे सगळ्यांचे.
आठ जणांचे जास्तीत जास्त.
हम्म
दोन मागव ना.
टायमिंग खूप कमी होता आपल्याला भेटलेला आहे, टायमिंग खूप कमी भेटलेलं आहे. एक तर त्यांनी तिकिटाला पण वेळ लावला, अकरा वाजवले जवळजवळ. आणि तिकडून नंतर मग आता स्लाईड पण साडेपाचलाच बंद केलं, साडेचार वाजल्यापासून स्लाईड वगैरे सगळं बंद करायला सुरुवात केली. नाश्ता केला तसं लगेच बाहेर काढलं. आणि एक मेन गोष्ट, इथं पिकअप ड्रॉप नाही आहे, तर ते विचार करून या. म्हणजे आहे नाही एवढं लांब, पण ना पिकअप ड्रॉप नाही आहे, तर ते आपल्याला स्वतःला करावं लागतं. आणि ऑटोवाले पन्नास रुपयाशिवाय घेत नाही, आणि त्याच्यात बस टायमा टायमाने आहेत, त्याच्यामुळे तुम्ही विचार करून या. बाकी स्लाईडचा एक्सपिरियन्स चांगला होता आणि जेवण वगैरे पण चांगलं होतं. फक्त नाश्त्याचा मला ते पटलं नाही, जसं की तुम्हाला सांगितलं ते सकाळी. तुम्हाला जर मित्रांनो बसने यायचं असेल, म्हणजे जर संध्याकाळी जाताना, तर साडेसहाची बस आहे आणि सकाळची दहाची बस आहे. रिसॉर्टला यायचं झालं तर दहाची सकाळी बस आणि जाताना साडेसहाची बस आहे संध्याकाळी. तर आता गर्दी बघू शकता, घरी जायला किती जण उभे आहेत, तर त्याच्यात आम्ही पण आहे इथं उभे. हवीच ते जोश जोश काय रुद्राचा काय आहे अजूनही, म्हणजे एवढं थकलो नाही आम्ही. जसं आम्ही थकायला वाटतो, आम्ही थकलो वगैरे वाटणार होतं, पण थकलो नाहीये.
भेटला पाहिजे.
हे बघ हे बस स्टॉपवर बसलाय कसं, बादले देऊ का, बादले देऊ
नको ए,
का चिल्लर देऊ का ती वडापावची गाडी चालवतोस
पाय दुखतात माझ्या, पायाला क्रॅम्प आहे.
का वडापावची गाडी चालवतोस, लवकर सांग.
कुठची वडापावची गाडी मला दिली असती, चालवली असती.
ही बघ मागे जा, ही बघ ही बघ,
अय शपथ, मी बघितलीच नाही.
मग ती चालवतोस का बोल.
चल एक वडापाव, एक वडापाव, एक वडापाव.
चल वडापाव वीक लवकर, वीक लवकर, वडापाव वीक. ए वडापाव पाहिजे, वडापाव पाहिजे कोणाला?
आज आज सुट्टी आहे वडापाव.
बघा वडापाव, वडापाव आला बघ आपला.
सुट्टी आहे वडापाव. रविवार सुट्टी आहे माझी. आज सुट्टी आहे.
तर तुम्हाला बस स्टॉप म्हणजे इथं आले बघा, इथं पुढेच हे आहे, इथं बीके वॉटर पार्कचा रोड आहे आणि पुढे बाजूलाच इथं पडलेगाव बस स्टॉप आहे. हा बघा इथे.
ते बघा तुम्हाला दाखवलं जसं की पडलेगाव आहे बस स्टॉप. तर इथून आम्हाला आता जाताना बस भेटेल. बघूया आता किती वेळ लागतो जाताना. इकडे रिक्षा नाही म्हणून बसने जातोय, बघू. पण मी आता जा म्हणजे त्या रिक्षाने नसेल जायचं तर बस पण ऑप्शन आहे जाताना. आणि येताना थोडा चालत यावं लागतं सर्कलपर्यंत, तिकडे पुढे दिवा स्टेशनवरून. तिकडे मी तुम्हाला बस भेटून जाईल, बस किंवा ऑटो.